संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आळंदीवरून पंढरपूरच्या दिशेनं निघालाय. लाखो वारकरीत लाखो पंढरीच्या पांडुरंगाच्या नामगजरामध्ये संत ज्ञानेश्वर माऊलीच्या नामस्मरणात हा सोहळा निघालाय. ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता आळंदीवरून हडपसर, हडपसरवरून सासवड आणि सासवडवरून जेजुरी, जेजुरीवरून वाल्हा आणि वाल्ह्यावरून निरा, निरेमध्ये स्नान करतात माऊली आणि नंतर लोणंदला जातात. तर मित्रांनो, या पालखी सोहळ्याचा मार्ग हा सरळ असतो आणि त्याचं नियोजन अतिशय उत्तम असतं की ज्या ठिकाणी मुक्काम त्याच ठिकाणी मुक्काम. पंढरपूरपर्यंत जाणारा हा सोहळा सरळ मार्गाने जातो, परंतु मित्रांनो, ज्या वेळेला निरेमधून लोणंदमध्ये जातात माऊली, लोणंदमध्ये गेल्यानंतर हा पालखी सोहळा एका गावामध्ये जातो आणि त्या गावामधून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका रथामधून काढल्या जातात आणि पालखीमध्ये ठेवल्या जातात आणि त्या गावामधून माऊलींची मिरवणूक काढली जाते हो. तर मित्रांनो, विचार करा की सरळ जाणारा हा पालखी सोहळा एका गावामध्ये आपल्या भक्ताला भेटायला जातात माऊली. एवढी मोठी या भक्ताची भक्ती होती या माऊलींच्या वरती. आणि तीच कहाणी या सुंदर अशा खरी गोष्ट आपण ऐकणार आहोत, अतिशय खरी, कुठलीही दंतकथा नाही. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा या गावाचं नाव आणि भक्ताचं नाव. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, लोणंदच्या जवळ असणारं तरडगाव आणि या तरड गावामध्ये बापूबुवा नावाचे एक भक्त राहत होते. पंढरीच्या पांडुरंगाचे वारकरी आणि संत ज्ञानेश्वर माऊलींचे भक्त. त्यांची एवढी भक्ती होती माऊलींच्या वरती की प्रत्येक क्षण भगवंताचा आणि प्रत्येक क्षणी भगवंताचीच भक्ती करायची. आणि दरवर्षी आळंदीला जायचं आणि आळंदीवरून पायी पंढरपूरला माऊलींच्या वारीबरोबर जायचो, नामस्मरण करत भगवंताचं. ऊन वारा पाऊस काही असो, परंतु दरवर्षी जायचं. संपूर्ण जीवन आपलं माऊलींच्याच पायाशी घालवलं आणि भगवंताच्या नामस्मरणामध्ये बापूबुवांनी जीवन घालवलं. वर्षामागून वर्ष चाललं होतं. बापूबा दरवर्षी वारीला जायचं, आळंदीला जायचं आणि आळंदी ते पंढरपूर वारी कधी चुकली नाही एकादशी. परंतु निसर्ग नियमानं पुढे बापूबुवांचं वय झालं, वारी जवळ आली होती. आळंदीवरून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं प्रस्थानच होणार होतं. पुढे एक 4-5 दिवस राहिले होते आणि त्या ठिकाणी बापूबुवांना काळजी पडली की भगवंता, माझं एक ध्येय होतं, स्वप्न होतं की शेवटपर्यंत तुझी वारीच करायची, परंतु भगवंत यावेळेस मी माऊलींच्या वारीमध्ये सहभागी होऊ शकत नाही रे, कारण मला चालता येईना. तर वय झालं, करावं काय हा प्रश्न पडला. परंतु जो खरा भक्त आहे भगवंताचा त्याला वारीशिवाय करमत नाही. बापूबुवांना झोप लागत नव्हती रात्रीची की वारीचं प्रस्थान होतंय आता मी काय करू, काळजी लागली होती. बापूबा झोपले त्या दिवशी आणि रात्रीच्या स्वप्नामध्ये प्रत्यक्ष अखंड विश्वाची माऊली संत ज्ञानेश्वर माऊली स्वप्नात आले बापूंच्या आणि त्या ठिकाणी सांगितलं, बुवा काही घाबरू नका, निवांत झोपा, अहो तुम्हाला माझ्याकडे येता येत नाही वारीमध्ये, परंतु मला तर तुमच्याकडे येतं ना, आणि मी तुम्हाला प्रत्यक्ष भेट देण्यासाठी तुमच्या गावामध्ये येतो बुवा, असं माऊलींनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि ताडकन बापूबुवांची झोप उडाली आणि डोळे उघडलं तर माऊली त्या ठिकाणी नाहीत. आणि मित्रांनो, पुढे वारीचं प्रस्थान आळंदीवरून झालं माऊलीच्या. आणि लोणंदमध्ये आल्यानंतर मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींचा हा पालखी सोहळा वाकडी वाट करून तरड गावामध्ये जातो. विचार करा, भक्तासाठी संत ज्ञानेश्वर माऊली तरडगावामध्ये येतात आपल्या भक्ताला भेटण्यासाठी. देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं किती याच्यातून सिद्ध होतंय आजही. आणि म्हणून हा पालखी सोहळा गावाच्या मधून जातो बघा, तरडगावच्या मधून. तरड गावामध्ये सावतामाळी मंदिर आहे आणि या ठिकाणी बुवांची आजही समाधी आहे. आणि त्या ठिकाणी माऊलींची पालखी येते आपल्या भक्ताला भेटण्यासाठी. पालखी तरडगावच्या ज्यावेळेला स्टँडवर येते त्यावेळेला पालखीचं स्वागत अतिशय जोरात केलं जातं. आणि त्याच वेळी माऊलींच्या रथातून माऊलींच्या पादुका काढल्या जातात आणि त्या गावातल्या पालखीमध्ये ठेवल्या जातात आणि अगदी जल्लोष केला जातो. मानवी साखळी तयार करून पालखी गावामध्ये आणली जाते. ढोल ताशा तुतारे जोरात वाजवून वाजत गाजत अगदी पालखी गावात येते. आणि विशेष म्हणजे चार ठिकाणी माऊलींच्या पादुकांचा अभिषेक केला जातो. विठ्ठल मंदिर, सावतामाळी मंदिर, पवारवाडा, चाफळकरवाडा या चारही ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचा अभिषेक घातला जातो पादुकांना. आणि नंतर पालखी ज्या ठिकाणी पालखीचा मुक्काम आहे म्हणजेच पालखी तळावरती पालखी जाते आणि त्या ठिकाणी मानकरी यांच्यातर्फे पूजा होते माऊलींची. आणि नंतर पहाटे आरती होऊन पालखी सोहळा फलटणकडे रवाना होतो. आणि मित्रांनो, ही जी परंपरा आहे की लोणंदवरून तरडगावमध्ये पालखी गावातून आणण्याची, ही परंपरा नारायण महाराजांची हो. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे चिरंजीव संत नारायण महाराज, फार मोठं कार्य, म्हणून तर आज आपण हा पालखी सोहळा पाहतोय. शितोळे सरकार, हैबत बाबा यांच्यामुळे आपला हा पालखी सोहळा पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, खरंच यांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत, आभार कमी आहेत. आणि ही तरडगावची भूमी इतकी भाग्यवंत आहे की विचार करा, अखंड सृष्टीचे माऊली आपल्या भक्ताला भेटायला येतात पंढरपूरला जायच्या आधी. विचार करा भक्ताची केवढी ताकद. म्हणून मित्रांनो, ही माहिती आवडली ना तर जेवढी शेअर करता येईल तेवढी शेअर करा, कारण देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं किती असतं. शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी माऊली आजही भक्ताला भेटायला येतात आणि ती परंपरा जपली जाते. आपण तरडगावचे असताल, त्या भागातले असताल तर जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला ना तर नक्की कमेंट द्या आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.